Vrischik rashi अकरा ते सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशीफल. Vrischik rashi ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात गौरी योगाचा शुभ संयोग तयार होत आहे. या उत्तम योगात Vrischik राशीच्या लोकांना व्यवसाय आणि आर्थिक बाबतीत मोठे फायदे मिळणार आहेत. संपूर्ण आठवडाभर त्यांच्यासाठी पैशाच्या आगमनाचे शुभ योग तयार होत राहतील, ज्यामुळे संपत्तीतही वाढ होईल, व्यवसायात प्रगती होईल आणि व्यवसायात यशाचे नवे मार्गही उघडतील. व्यवसायात नवीन प्रकल्पांमधून तुम्हाला मोठा नफा मिळेल आणि कुटुंबात आनंद राहील. जीवनात आनंद आणि समृद्धीची शक्यता राहील आणि प्रेम जीवनातही प्रणय वाढेल. हा आठवडा Vrischik राशीसाठी आनंद आणि आर्थिक लाभाने भरलेला असेल. अशा परिस्थितीत जाणून घेऊया Vrischik राशीच्या लोकांसाठी आठवडा कसा असेल. Vrischik rashi, आता तुम्ही शांतपणे काम करत आहात आणि आता काय वाढत आहे हे दाखवण्याची वेळ आली आहे. अकरा ऑगस्ट रोजी बुध तुमच्या सिंह शासित करिअर झोनमध्ये थेट प्रवेश करेल. तुम्हाला अचूकतेने आणि अभिमानाने स्वतःचा प्रचार करण्यास आमंत्रित करेल. गोष्ट स्पष्टपणे सांगा, परिणाम स्वीकारा. बारा ऑगस्ट रोजी शुक्र आणि गुरु तुमच्या कर्क शासित विस्तार झोनला आशीर्वाद देतील आणि लोक वाढू शकतात या विश्वासासाठी तुमचे हृदय उघडतील. जे दुखावले आहे ते देखील तुम्ही काहीतरी मऊ होऊ शकता या शक्यतेवर विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही शिक्षेची गरज सोडता तेव्हा तुम्ही कृपेचा उपचार शक्तीसाठी जागा तयार करता. या आठवड्याच्या शेवटी मिथुन चंद्र तुम्हाला अजूनही आकार घेत असलेल्या भावनांशी जवळीक साधू इच्छितो. हळुवारपणे ऐका. Vrischik rashi, या आठवड्यात तुम्हाला चांगले पैसे मिळण्याची शक्यता आहे आणि आर्थिक बाबतीतही तुम्हाला फायदा होऊ शकतो. तथापि हे फायदे अपेक्षेपेक्षा कमी असू शकतात. Vrischik राशीच्या लोकांसाठी हा आठवडा यश आणि प्रगतीचा राहील. कामाच्या ठिकाणी तुमच्या प्रयत्नांचे कौतुक होईल आणि आर्थिक लाभ वाढतील. कुटुंबात तुम्हाला प्रेम आणि पाठिंबा मिळेल. आरोग्य चांगले राहील, परंतु स्वतःला जास्त थकवू नका. प्रेम जीवनात नवीन आशा निर्माण होतील आणि नातेसंबंध मजबूत होतील. विद्यार्थी अभ्यासावर लक्ष केंद्रित करतील आणि चांगले निकाल मिळतील. प्रवासाची शक्यता आहे जी फायदेशीर ठरेल. आठवड्याच्या मध्यात काही आव्हाने येऊ शकतात, परंतु तुमच्या शहाणपणाने ती सोपी होतील. नवीन कल्पना आणि योजना आखल्या जातील ज्या अंमलात आणल्या पाहिजेत. रागाच्या भरात कोणताही निर्णय घेऊ नका हे लक्षात ठेवा. हा आठवडा तुमच्यासाठी आनंद आणि यशाने भरलेला असेल. या आठवड्यात तुमची ऊर्जा भावनिक ट्रिगर्सवर अवलंबून असेल. तुम्ही ताण किती चांगल्या प्रकारे हाताळता यावर देखील ते अवलंबून असते. बुध थेट वळल्याने मानसिक दबाव कमी होईल आणि तुमची झोप सुधारेल. तर अकरा ऑगस्ट रोजी चंद्र कुंभ राशीत असेल, ज्यामुळे डोकेदुखी किंवा चिंता होऊ शकते. बारा ते तेरा ऑगस्ट रोजी चंद्र मीन राशीत असेल, ज्यामुळे भावनिक संवेदनशीलता वाढेल. या काळात ध्यान किंवा श्वासोच्छवासाचे व्यायाम फायदेशीर ठरतील. चौदा ते पंधरा ऑगस्ट रोजी चंद्र मेष राशीत असेल, ज्यामुळे ऊर्जा आणि सहनशक्ती वाढेल, परंतु जास्त काम करणे टाळा.
सोळा ते सतरा ऑगस्ट रोजी चंद्र वृषभ राशीत असेल, जो तुमच्या मज्जासंस्थेला संतुलित करेल आणि सौम्य संगोपनाच्या सवयींना आधार देईल. कन्या राशीतील मंगळ तुम्हाला तुमच्या दैनंदिन दिनचर्येत टिकून राहण्यास मदत करत आहे. शनीची प्रतिगामी गती अजूनही तुम्हाला सीमा निश्चित करण्याची आठवण करून देत आहे. हे आठवड्याचे राशी भविष्य तुम्हाला सांगते की भावनिक संतुलन हे तुमच्या शारीरिक आरोग्याची गुरुकिल्ली आहे. ग्रहस्थिती पाहता या आठवड्यात तुमचा आत्मविश्वास वाढेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन प्रकल्प मिळू शकतात आणि तुम्ही ते वेळेवर पूर्ण कराल. आर्थिक दृष्टिकोनातून विशेषतः गुंतवणूक आणि बचतीच्या बाबतीत हा चांगला काळ आहे. कुटुंबात आनंदी वातावरण असेल आणि तुम्हाला मुलांकडून चांगली बातमी मिळेल. प्रेमजीवनात प्रेम आणि समजूतदारपणा वाढेल. आरोग्य चांगले राहील, परंतु रात्री उशिरापर्यंत जागे राहणे टाळा. Vrischik rashi तुम्हाला विश्वाकडून मार्गदर्शन मिळत राहिल्याने या आठवड्यातील शुक्र आणि गुरु युती तुम्हाला एक सहाय्यक ऊर्जा देईल, जी तुम्हाला शैक्षणिक क्षेत्राबाबत तुमच्या कोणत्याही योजना पूर्ण करण्यास मदत करेल. जर तुम्ही पुन्हा शाळेत जाण्याचे किंवा नवीन कौशल्य शिकण्याचे स्वप्न पाहिले असेल तर या आठवड्यात तुम्हाला या ध्येयांचा पाठलाग करण्यास अधिक सुसंगत वाटेल. आता तुमचा आत्मविश्वास खूप वाढला आहे आणि पुढील काही महिने तुमच्या कुंडलीच्या या भागात गुरुग्रह राहील, म्हणून त्याचा फायदा घ्या. या आठवड्यात तुमच्या मित्रांसोबत किंवा प्रेमसंबंध असलेल्या जोडीदारांसोबत गोष्टी सोडवणे तुमच्यासाठी सोपे होईल. तर आठवड्याचे शेवटी मिथुन चंद्र तुम्हाला भूतकाळातील चालू असलेल्या कोड्याचे हरवलेले तुकडे शोधण्यासाठी तुमच्या अवचेतन मनाच्या खोलवर जाण्यास भाग पाडेल. ऑगस्टच्या या आठवड्यात Vrischik राशीच्या लोकांना कामाच्या ठिकाणी एखाद्या महत्त्वाच्या निर्णयाचा फायदा होऊ शकतो. वैवाहिक जीवनासाठी वेळ चांगला असेल तर अविवाहितांना या आठवड्यात चांगला प्रस्ताव मिळू शकतो. कृष्ण जन्माष्टमीमुळे घरात तयारीचे वातावरण असेल. आठवड्याच्या मध्यात काही गोंधळ होऊ शकतो, परंतु तुम्ही तुमच्या कौशल्याने सर्व काही पार कराल आणि तुम्हाला चांगल्या ठिकाणी गुंतवणूक करण्याची संधी मिळेल. तुम्ही धार्मिक स्थळी तीर्थयात्रेला जाऊ शकता. आरोग्याबाबत परिस्थिती सामान्य राहील. Vrischik rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग भगवा असेल, शुभ क्रमांक दोन असेल आणि शुभ दिवस बुधवार असेल. आणि एकंदरीत पाहता हा आठवडा Vrischik राशीच्या लोकांसाठी शुभ असणार आहे.